नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपल्या आयुष्यात स्वार्थी लोक कशा प्रकारे वावरत असतात. स्वार्थी माणसं कधीही बदलत नाहीत. त्यांच्यापासून चार हात दूर राहणे कधीही चांगलेच असते. अशा स्वार्थी लोकांना ओळखून त्यांच्यापासून सावध राहा. स्वार्थी लोकांना समाजात मान मिळवण्याची एकही संधी मिळत नाही. मतलबी नसते तर आयुष्य इतके वाईट नसते. मतलबी लोक आणि खोटी आश्वासनं यापेक्षा एकटे राहणे केव्हाही बरेच. स्वार्थी लोक आपल्या नेहमी कर्तव्यांपेक्षा अधिक मौल्यवान वाटतात. मतलबी या दुनियेत केवळ स्वतःवर विश्वास ठेवणे गरजेचे असते. नातीही आता व्यवसायासारखीच झाली आहेत. प्रेम कमी आणि स्वार्थ जास्त. आयुष्य प्रत्येकासाठी सारखे नसते. जे काही स्वार्थाने केले जाते ते प्रेम नसते. स्तुतीच्या सागरात कधीतरी उडी मारा. तुम्हाला खोल गेल्यानंतर कळेल स्वार्थी माणसाचे जग किती खोल आहे ते. जिंकण्याची मजा तेव्हाच येते ज्यावेळी लोक तुमच्या हरण्याची वाट बघत असतात. जगातील कोणत्याही व्यक्तींवर विश्वास ठेवा, परंतु स्वार्थी लोकांवर कधीही विश्वास ठेवू नका. ते आपल्यासाठीच घातक ठरते. ज्याला प्रेम समजतं, शब्द समजतो तो वेळ पाळतो आणि ज्याला फक्त स्वार्थ समजतो तो फक्त वेळ साधतो. नातेवाईकांचा खरा चेहरा तेव्हाच कळतो जेव्हा तुम्हाला त्यांची गरज भासते. स्वार्थी नातेवाईकांच्या तुम्ही जितके दूर राहाल तितकी तुमची प्रगती होईल. काही लोक केवळ काम असतील त्यावेळीच नाती बनवतात, नाहीतर अशा वेळी दूर निघून जातात. आयुष्यात आनंद मिळवायचा असेल तर तुम्ही स्वार्थी लोकांच्या मैत्रीची अजिबात अपेक्षा करू नका. मिळालीच तुम्हाला संधी तर सारथी बना, स्वार्थी बनू नका. तुम्ही एखाद्याशी कितीही प्रामाणिक राहा तरीही ती लोक स्वार्थी असेल तर ती तुम्हाला त्रास देणारच. स्वार्थी असण्यापेक्षा कधीही एकटे असणे चांगलेच असे. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच अनेक प्रकारच्या लोकांपासून तुम्हाला सावध करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.